अकोले शहरातील अनधिकृत टपऱ्या व बांधकाम यांच्यावर पडणारा हातोडा. दोन दिवसांपूर्वी स्वराज्य माझा न्यूजनं दाखवली होती बातमी. अकोले ग्रामीण रुग्णालयाच्या समोर असलेल्या टपऱ्यांवरती दारूधंदा तेजीत सुरू असून या अनधिकृत टपऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत दारू विकली जाते. तसेच या अनधिकृत टपऱ्या व फळांच्या गाड्यांमुळे अकोले शहरामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अगस्ती सहकारी कारखान्याला ऊसतोड सुरू असल्यामुळे ट्रॅफिकमध्ये अधिकची भर पडली आहे. अकोले शहरांमध्ये सुंदर कॉन्क्रीटचे रस्ते झाले असून गटारी शेजारी पेव्हिंग ब्लॉक टाकून नगरपंचायत अकोले व आमदार किरणजी लहामटे साहेब यांचे सहकार्यातून सुंदर अकोले बनविण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु काही मुजोर फळवाले, त्याचप्रमाणे आमलेट पावच्या हातगाड्यांवाले यांनी मात्र सर्व नियम धाब्यावर बसवले आहेत. गटारीवर अनधिकृत टपऱ्या टाकून वाहतुकीस अडथळा निर्माण केला आहे. त्यामुळे हे अतिक्रमण लवकर काढावे असं निवेदन अकोले शहरातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले, नगरपंचायत अकोले, तहसीलदार अकोले व पोलीस स्टेशन अकोले यांना निवेदन दिलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम खात्यानं यावर तात्काळ कारवाई करून येत्या दोन दिवसात या सर्व अनधिकृत टपऱ्या व फळवाले यांच्यावर कडक कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. त्याचप्रमाणे काही फ्लेक्स प्रिंटिंगवाले नगरपंचायतची परमिशन असल्याशिवाय फ्लेक्स छापून देतात व हेच फ्लेक्स रस्त्याच्या कडेला लावून अकोले शहराचं विद्रुपीकरण सुरू आहे. तर या अनधिकृत फ्लेक्स छापणाऱ्या व्यवसायावर व्यावसायिकांवर देखील कारवाई करण्याची मागणी होत आहे. स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.